सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. आज आपण अंबाजोगाई तालुक्यामध्ये आहोत आणि अंबाजोगाई तालुक्यामधील अ, भावठाण्याचे काही प्रगतिशील शेतकरी या ठिकाणी केशर आंब्याची लागवड करतायत. हे केशर आंबे पाणी फाउंडेशन आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेमध्ये भावठाणा येथील दोन गट कार्यरत आहेत आणि या गट शेतीमध्ये सहभाग घेतल्यामुळं यांना पाणी फाउंडेशन आणि सेट ट्रीज या संस्थेच्या मार्फत फळबाग लागवडीसाठी मोफत केशर आंब्याची रोपं दिली जात आहेत. आणि त्या केशर आंब्याला अ, दापोली येथील कोकणातील विद्यापीठातून हे केशरची कलमं आलेली आहेत. एकदम उच्च दर्जाची प्रतीची अशी ही कलमं आहेत आणि भावठाण्यातील हे सर्व शेतकरी आहेत. अ, चिलवण साहेब आहेत या ठिकाणी, ओम तोडकर, हे सगळेजण या ठिकाणी झाडांचे मोजमाप करून आपल्या आपल्या झाडांचं वितरण करत आहेत. गटाला भावी वाटचाली शुभेच्छा आणि नक्कीच या आंब्याची फळंसुद्धा यांना चाकायला भेटणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण पण आता पारंपरिक पीक पद्धत सोडून फळबागाकडे सुद्धा वळलं पाहिजे. हाच या माध्यमातून संदेश भावठाण्यातील शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.